राम राम शेतकरी मित्रांनो, आपण आता <clears throat> नवीन पद्धतीने शेणखत बनवण्याचा प्रयत्न करतोय. आता नवीन पद्धत म्हणजे काय की आपण अगोदर फक्त एस कल्चर आणि शेण टाकून यामध्ये टाकत होतो, तरी आपलं चांगल्या प्रकारे तयार झालेलं आहे. हे शेणखत आपण पडलून म्हणजे असंच जमा करून पाणी टाकून वर पूर्ण वल्ल करून घेतो. त्याच्यानंतर हे आपण आठ आठ दिवसांना दोन तीन वेळा सोडून देतो, म्हणजे हे सारकल्चर टाकून देत होतो. पण आता या वेळेला आपण थोडा प्रयोग के वेगळा केलेला होता शेतामध्ये, थोड्या क्षेत्रात, तर तिथे आपण जे आपल्या निविष्ट असतात त्या थोड्या टाकल्या आणि त्याच्यानंतर आपण हे सारकल्चर हे सर्व केलं, तर त्याचा जो सुगंध येतो इतका झा भारी आहे की विचारूच नका. म्हणजे सुगंधही चांगला वाढलेला आहे आणि त्याचे ज्या वेळेला आपण जमिनीत देतो त्यावेळेला देताना पाणी दिल्यानंतर दोन ते चार दिवसांनी तिथली जो जे माती असते त्याची बारीक बारीक रचना कण बदललेले असतात. तर त्याच्यामुळे आपण आता नवीन पद्धती म्हणजे आपण याच्यामध्ये आता ऑलरेडी टाकून ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण पाचशे ग्राम ह्युमिक ॲसिड जे अठ्ठ्याण्णव टक्क्याचे येतं ते पण टाकून दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, मी एकटा असल्यामुळे आपण हे डायरेक्ट तयार करून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, कारण काही शेतकऱ्यांना असं जे शेती करत नाही त्यांना वेगवेगळे प्रश्न पडलेले असतात आणि जे शेती करतात, अनुभव घेतात आणि ज्यांनी आपलं S culture S R culture वापर केलेला आहे त्यांना समजतं आहे. तर तो विषय वेगळा होऊन गेला. आता तर शेतकरी मित्रांनो, आता आपण याच्यात ऑलरेडी सर्व टाकलेलं आहे. आता आपण या एस एस आर कल्चरमध्ये जे शेण होतं आपल्या वासरीचं ते आता याच्यात टाकलेलं आहे, ताजे शेण आहे. याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड पाचशे ग्राम, पन्नास लिटरचा ड्रम येतो, पाचशे ग्राम ह्युमिक ॲसिड, त्याच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के वालं टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण पाला पाचोळा अर्क पाच लिटर, म्हणजे सर्व काही ऑल इन वन हे पण त्याच्यात टाकलेलं आहे. आणि हे शेण आपण आता शेण पाणी टाकून देतो आहे की जेणेकरून आपल्याला पॉवरफुल असे रिझल्ट भेटतील. आणि याचे हे साध्या याच्यातून आपल्याला अनुभव आहेच, चांगले रिझल्ट आहेत, तर याचे जो आपण तयार करतोय ते अजून चांगले रिझल्ट भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे ज्यावेळेला शेण टाकलं त्यावेळेला बघा अजून किती हे होत आहे. ऑलरेडी खाली टाकल्यानंतर वर येतंच, पण याचे जो असर असतो आणि हे थंडगार लागतं डायरेक्ट. आणि बघा पूर्ण कसं झालेलं आहे, म्हणजे जे आपण काही शेण टाकलेलं आहे याच्या अगोदर ते सुद्धा पूर्ण एकजीव झालेलं आहे.
हे असं खाली बसत नाही, ते व्यवस्थित राहतं आणि त्याच्यामुळे याच्यात पडलं तर अजून आपल्याला चांगले रिझल्ट भेटतील. आणि मेन म्हणजे रासायनिक खत जे खतं आहेत त्यांचा वापर आपण ऑटोमॅटिक कमी करू शकतो. जेव्हा आपण हे वापरू त्यावेळेला ऑटोमॅटिक कमी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं जो प्र हे अगोदर आपल्याला चांगलं, जसं मी आता बघा पूर्ण ओलावा करून घेतलेला आहे, याच्यात अजून टाकलेलं नाही आहे. ओलावा करताना बघा किती गरमाट होत आहे. हे चांगलं ओलं झाल्याशिवाय पूर्ण ओलं करावं, त्यानंतर आपले तयार केलेलं जे काही असेल ते याच्यात याच्यात टाकायचे. हे पलटी मारलं नाही मारलं तरीसुद्धा तयार होतं, हे सिद्ध करून दाखवलं आहे आपण. याच्या अगोदरही भरपूर वेळा दाखवलेलं आहे. मी यातला आता पलटी मारणार नाही, तसं तर तसं ठेईल. जेव्हा आपल्याला गरज वाटेल तेव्हा आपण काढू आणि टाकून देऊ. आता हे बाकीचं टाकलं गेलेलं आहे, बाकी राहिलेलं आहे हे या दोन दिवसात टाकून देणार आहे. ते बोरवेल जळाली आहे म्हणून राहून गेलेलं आहे. शेतकऱ्यांचा भरपूर प्रश्न असतात, उत नाही म्हणजे काम असतात, काही न काही काही न काही अडथळे येतात, त्याच्यात काही न काही लेट होत राहतं. तर शेतकरी मित्रांनो, हे असं बनवून घ्या, तुम्हाला ऐंशी टक्के रासायनिक खर्च कमी होतो आहे, खतांचा खर्च कमी करून उत्पन्न चांगलं येतं आहे. धन्यवाद.